फ़ुलंब्री तालुक्यात राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठेची समजली जाणारी खरेदी विक्री संघाची निवडणूक बिनविरोध झाली असून मोठं आर्थिक राजकारण यामुळे कोसळलं आहे. तसेच सोळाशे शहात्तर मतदारांना मतदानापासून वंचित राहावं लागलं आहे. सात फेब्रुवारी ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख होती. यामध्ये सतरा जागांसाठी एकूण सहासष्ट उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले, तर छाननी प्रक्रियेमध्ये एक अर्ज बाद झाल्याने पासष्ट उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. यामध्ये महायुती, भाजपा, शिंदे गट तसेच अजित पवार गटाचा समावेश असून यांच्या विरुद्ध महाविकास आघाडी अर्थात काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गट अशी दुरंगी लढत होत असल्याचं चित्र दिसून येत होतं. उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी दिनांक नऊ ते तेवीस फेब्रुवारीचा कालावधी होता. यामध्ये निवडणूक बिनविरोध न झाल्यास सहा मार्च रोजी निवडणुका होणार होत्या. मात्र तेवीस फेब्रुवारी रोजी महायुती आणि महाविकास आघाडी यांनी एकत्रित येत खरेदी विक्री संघाची निवडणूक बिनविरोध करावी असा पायंडा मांडला होता आणि त्यामध्ये महाविकास आघाडीला सात जागा तर महायुतीला दहा जागांचं वाटप करण्यात आलं. ही निवडणूक बिनविरोध करण्यात आली. झालेल्या निवडणुकीमध्ये चेअरमन, व्हाईस चेअरमन या पदांसाठी काही गणित ठरलं असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली असून दिलेला शब्द पाळला जाणार का आता याकडे लक्ष लागले असून जर दिलेला शब्द पाळला गेला तर काही महिन्यातच होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं चित्र देखील असंच बदललेलं असेल का याकडे आता लक्ष लागून आहे. मात्र या बिनविरोध निवडणूक झाल्याने सोळाशे शहात्तर मतदारांना मात्र आपल्या मतदानाचा हक्क बजावता आलेला नाही. यामुळे अनेकांची नाराजी देखील झाली आहे. Mahavir Jaiswal, M C N News, Phulambri.